निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण होणार? फडणवीसांनी दिलं उत्तर, म्हणाले पुढचा मुख्यमंत्री. लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आली. त्यानंतर महाराष्ट्रात लगेच विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागतील. सध्या राष्ट्रवादी आणि शिवसेना या विरोधी बाकावर असलेल्या पक्षात उभी फूट पडल्यामुळं राज्यातील राजकारणाचं गणित पुरतं बदललंय. या दोन्ही पक्षांचा एक गट भाजपाशी हातमिळवणी करून सत्तेत आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीसाठी भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट यांचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण असेल असा प्रश्न विचारला जातोय. यावरच आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. तीन नेत्यांपैकी कोण मुख्यमंत्री होणार? सध्या राज्यात महायुतीचं सरकार असून या सरकारचं नेतृत्व शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. तर भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार गटाचे अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत. या तिन्ही पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते आगामी काळात आमच्याच पक्षाचा नेता हा मुख्यमंत्री होईल असा दावा करतात. त्यासाठी नेते आपापल्या कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश देताना दिसतात. विशेष म्हणजे अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची देखील मुख्यमंत्री होण्याची इच्छा लपून राहिलेली नाही. त्यामुळे आगामी काळात राज्यात महायुतीचं सरकार आल्यास या तीन नेत्यांपैकी कोण मुख्यमंत्री होणार असा प्रश्न नेहमीच उपस्थित केला जातोय. या तिन्ही पक्षांच्या युतीत आगामी निवडणुकीत मुख्यमंत्री पदासाठी काही सूत्र ठरलेलं आहे का, की ज्यांचं संख्याबळ जास्त त्यांचाच मुख्यमंत्री असं ठरवण्यात आलंय का, हे देखील स्पष्ट नाही. यावर आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केलंय.